पाहत आहात आपण लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी कर्जगी तालुक्यात जत येथील बालिका अत्याचार व हत्येप्रकरणी येत्या पंधरा दिवसात दोषारोपत्र पत्र दाखल न केल्यास महाराष्ट्र संघर्ष समिती जिल्हा मुख्यालयासमोर आंदोलन करणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष शाकीर तांबोळी यांनी जत येथे पत्रकार परिषदेत दिली यावेळी संघटनेचे दिग्विजय पाटील तोहित मुजावर आधी उपस्थित होते तांबोळी पुढे म्हणाले की कर्जगीची घटना दुर्मिळातील दुर्मिळ दुर्दैवी घटना असून पोलीस प्रशासनाने घडलेल्या सर्व घटनांची कलमे लावून केस दाखल करावी ही घटना बालिकेवर अत्याचार नसून संपूर्ण समाजाला सुरक्षिततेचा धोका आहे यामध्ये योग्य कारवाई झाली नाही तर समाजात गुन्हेगारी वाढण्याचा धोका आहे या गुन्ह्यातील त्रुटी दूर करून पोक्सो सारख्या कलमाचा समावेश करून लवकरात लवकर संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा अन्यथा आम्हाला सर्व समाज घेऊन रस्त्यावर उतरावे लागेल ला असा इशारा तांबळी यांनी दिला आहे नमस्कार मी कॉम्रेड दिग्विजय पाटील महाराष्ट्र संघर्ष समिती आणि मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजातर्फे आज आम्ही कर कर्जगी जत इथं जाऊन आलो हो। एक घटना घडली होती पीडितेवर ज्या ठिकाणी लहान बालिकेवर अन्याय झाला अत्याचार झाला त्यांच्या कुटुंबियांना आम्ही पर भेट दिली आणि तिथं आम्ही पोलिसांकडून तपासाबाबत माहिती घेतली यापूर्वीचा उमदी पोलीस कार्यालयाचा कारभार पाहता आम्हाला काही शंका होत्या असं म्हटलं जातं की सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचा बिहार झाला आहे पण उमदीच्या बाबतीमध्ये बिहार अधिक झालेला होता आणि बिहारपेक्षाही वाईट कारभार तिथं चाललेला होता हे सर्व सुरुत आहे त्याच्यामुळं जास्त गांभीर्यानं पोलीस प्रशासनानं या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पालकमंत्री असू देत गृहमंत्री असू देत त्यांनी या प्रकरणामध्ये कोणाचाही मुलाईजा न बाळगता आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कठोरातली कठोर व्हावी या अनुषंगानं कार्यवाही केली पाहिजे असं आमचं मत आहे नाहीतर उग्र आंदोलन आम्ही हातात घेणार आहोत तुडजोडी मध्ये न येता या लोकांनी चार्जशीट दाखल केली पाहिजे उंदी पोलीस स्टेशनच जे काही इतिहास आहे ते आतापर्यंत आम्हाला माहिती आहे आम्हाला कळालेलं आहे तो असेल तो असेल पण ह्या ह्या प्रकरणामध्ये किमान आम्ही या पिढीचेला न्याय मिळेपर्यंत महाराष्ट्र संकट समिती आणि त्यांच्या सहकारी संघटना कुठल्याही गम असणार नाही लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा